तर बातमी नितेश राणे यांच्या वक्तव्याची. पाकिस्तानातील अब्बा आठवेल अशी कारवाई केली जाईल, पोलिसांवर कुऱ्हाडीनं हल्ला कशासाठी केला असा सवालही मंत्री नितेश राणे यांनी उपस्थित केलाय. नागपूर येथील हिंसाचारावर नितेश राणे यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे.
व्ही एच पी आणि बजरंग दल आणि हिंदुत्ववादी विचाराचे जे संघटना आहेत त्यांनी आंदोलन कशाला केलं? म्हणजे ह्या राज्यामध्ये अशा प-, ह्या मुद्द्यावर आंदोलन करण्याची काय चूक आहे का, की त्याला लगेच तुम्ही संध्याकाळी पोलिसांना मारेपर्यंत तुम्ही वातावरण खराब करणार? ट्रकभर दगड तिथे का ठेवलेलं आणून? म्हणजे काय उद्दिष्ट होता, काय उद्दिष्ट होतं त्याच्या मागचं? या सगळ्याची आता चौकशी टप्प्याटप्प्यात होईल. म्हणून तो तुम्हाला सांगितलं पाकिस्तानातला अब्बा आठवणीत येईल अशा पद्धतीचा आता कारवाई पुढे येणार. आणि आमच्या पोलीस बांधवांवर हल्ला केल्यानंतर तुम्हाला वाटतंय सरकार म्हणून आम्ही गप्प बसणार? पाकिस्तानची अब्बा आहे, पाकिस्तानचा अब्बा आठवणीत येईल अशी कारवाई आता होणार आहे. मग कळेल काय असतं ते, पोलिसांवर हल्ला करून काय होतं ते. म्हणून आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे ना, पण हे कुठल्या प्रकारची आंदोलन आहेत ज्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ला करायचा, कुऱ्हाडीने हल्ला करायचा पोलिसांवर, कशासाठी? कोणी हिंमत दिली आहे? म्हणून ही सगळी हिंमत तोडण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल, एवढा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला देतो.